नमस्कार शेतकरी मित्रांनो, या 16 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाली 25% पीक विम्याची रक्कम, यादी पहा. तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक उत्तम बातमी आहे. राज्यातील या काही 16 जिल्ह्यांमध्ये पीक विमा प्रमाणे अंतर्गत विम्याच्या 75% रक्कम उर्वरित करण्यात येणार आहे. हजारो शेतकऱ्यांना या निर्णयामुळे दिलासा मिळणार आहे. बुलढाणा आणि अहमदनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी ही बातमी विशेष महत्त्वाची ठरणार आहे. बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 118 कोटी रुपये मंजूर केले गेले आहेत. ज्या शेतकऱ्यांना यापूर्वी विमा कंपन्यांचे 25% किंवा 75% रक्कम मिळाली नाही, त्यांच्यासाठी हा निधी खूप उपयुक्त ठरलेला आहे. रक्कम लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. अहमदनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळण्यास मदत होणार आहे. येथे शेतकऱ्यांना 98,000 कोटी रुपये उर्वरित करण्यात मान्यता देण्यात आली आहे. 2023च्या नुकसानीनंतर ज्या शेतकऱ्यांना विम्याची 25% रक्कम मिळालेली नाही, त्यासाठी ही मदत महत्त्वपूर्ण आहे. तर शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारच्या माध्यमातून 1 रुपयाचा पीक विमा काढणाऱ्या शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने विशेष तरतूद केली आहे. या शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम जमा करण्यात येणार आहे. विमा रकमेपैकी 75% रक्कम देशातील 16 जिल्ह्यातील उर्वरित केली जाईल. आजपासून हे उर्वरित सुरू आहे. हे वितरण आजपासून सुरू होणार आहे. ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. पावसाच्या अभावी झालेल्या नुकसानीनंतर शेतकऱ्यांना या मदतीची नितांत गरज आहे. कृषी मंत्री धनंजय मुंडे म्हणाले की, अग्रिम पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाईल. काही कारणामुळे ही रक्कम पूर्वी जमा होऊ शकली नाही, मात्र आता शेतकऱ्यांना याची थकीत रक्कम मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, पिकाचे नुकसान झाल्यास आर्थिक मदत दिली जाते. शेतकऱ्यांच्या आर्थिक संकट कमी होण्यास मदत, शेतकऱ्यांना आर्थिक सुरक्षा दिली जाते. तर शेतकरी मित्रांनो, नुकसान भरपाई देण्यात येते. पुढील पीक विम्याबाबत विषयी माहिती आपल्याला परत पुढील व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे.